अरे 1860ची नगरपालिका हो, 1860ची महापालिकेपेक्षा मुंबईच्या जुनी आहे, इतिहास आहे. असं काय करताय? पेणला या ह्याच्या आधी 14 वर्षाच्या आधी कोकणातलं पुणं म्हणायचे पुणं. आज काय म्हणताय? आज नाक्यावरती संध्याकाळी गाड्या घेऊन येऊ शकतो का आपण? तोही प्लॅन आपला आहे. एक मोठी सर्क्युलर बिल्डिंग करायची त्यांच्याच जागेत FSI घ्या, घ्या पार्किंगला फार कमी दरामध्ये मोटरसायकल गाड्या ठेवा, काय प्रॉब्लेम? अहो सेवेसाठी येतोय आपण. राजकारण फक्त आणि फक्त निव्वळ ह्या इलेक्शन पुरतं, मग फक्त समाजकारण. आजपर्यंत इतिहास तुम्हाला सांगेल, साक्षी आहे. नाही मी, नाही आमचे कोणी सहकारी, नाही आमचे वडील, नाही आमचे काका, कोणी कुठल्याही विरोधकाला अडवलेलं नाही आणि याच्या पुढेही अडवणार नाही. अहो लोक.